Nashik च्या खासगी नर्सिंग कॉलेजच्या प्राचार्यावर विनयभंगाचा आरोप सध्या बघायला मिळतोय. कॉलेजमध्ये शिकणाऱ्या 4 मुलींचा विनयभंग केल्याची तक्रार त्याच्या विरोधात दाखल झाली आहे. कॉलेजच्या प्राचार्याविरोधात भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा सुद्धा नोंदवण्यात आलाय. हा प्राचार्य प्रवीण घोलपला पोलिसांनी अटक केली आहे. अश्लील स्पर्श केल्याची पीडित विद्यार्थिनींनी पोलिसात तक्रार केल्याची माहिती आहे. शिक्षक आणि विद्यार्थ्याच्या नात्याला काळीमा फासणारी धक्कादायक ही घटना घडलेली आहे Nashik मध्ये.
एका नर्सिंग कॉलेजमध्ये काही विद्यार्थिनीसोबत गैरप्रकार घडल्याची तक्रार आम्हाला प्राप्त होती. त्या तक्रारीच्या अनुषंगानं तात्काळ दखल घेऊन त्या संबंधित कंप्लेनंटकडून आपण 4 वेगवेगळे गुन्हे दाखल केलेले आहेत. त्या गुन्ह्यामधील आरोपित हे सदर संस्थेचे प्रिन्सिपल आहेत आणि घटनेचं गांभीर्य ओळखून त्यांना तात्काळ अटक करण्यात आली. कोर्टासमोर त्यांना प्रोड्यूस करण्यात आलं. त्यांना आता सध्या पोलीस कस्टडी मिळालेली आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास सुरू आहे.